तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी.
धावपळीच्या जीवनात आपण बघतोय की कोणाला एकमेकांसाठी वेळ नसतो, पण अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून लोक एकत्र येतात, भेटी होतात, दोन गोष्टी आपल्यालाही करतात आणि येणाऱ्या पिढींना एक आध्यात्मिक काय आहे, आपला धर्म काय आहे, आपली संस्कृती काय आहे याची पण जाणीव करून देणं फार गरजेचं आहे.
आज वातावरण इथे अतिशय उत्साही वातावरण आहे आणि अतिशय चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन आपल्या सगळ्या आयोजकांकडनं इथे झालेलं आहे. आणि मी त्यांचे दोघं म्हणजे फोटो नेहमी फेसबुकवर वगैरे बघत असते. आध्यात्मिकच्या याच्यामध्ये नक्कीच भाऊंचं योगदान खूप चांगलं आहे. त्यांच्या धर्मपत्नी त्यांच्या सोबत असतातच आणि दोघांची जोडी अतिशय चांगले कार्यक्रम भुसावळ शहरासाठी. आणि मला असं वाटतं की कार्यक्रमापेक्षा जो एक लोकांचा उत्साह असतो की बाबा की सगळ्यांना एकत्र आणून कुठे ना कुठे आध्यात्मिकची ओढ ही घराघरापर्यंत पोहोचली पाहिजे. कारण की ह्या धावपळीच्या जीवनात आपण बघतोय की कोणाला एकमेकांसाठी वेळ नसतो, पण अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून लोक एकत्र येतात, भेटी होतात, दोन गोष्टी आपल्यालाही कळतात आणि येणाऱ्या पिढींना एक आध्यात्मिक काय आहे, आपला धर्म काय आहे, आपली संस्कृती काय आहे याची पण जाणीव करून देणं फार गरजेचं आहे. आज तुम्ही बघा त्यांची दोघं मुलं सुद्धा आहेत, पूर्ण परिवार आहे, पूर्ण मित्र परिवार आहे. तर आज ह्या जेव्हा गोष्टी सगळ्या कानावर पडतात मुलांच्या, तर नक्कीच ते पण त्या दिशेने वाटचाल करत असतात. आणि नक्कीच ह्या गोष्टीचा मला आनंद आहे की दोघांनी पुढाकार घेऊन या कार्यक्रमाचं आयोजन केलं. माझ्या शुभेच्छा आहेच त्यांना आणि पुढे पण असं चांगलं कार्य, चांगलं जनसेवेचं कार्य त्यांच्या हातून घडावं असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.
अपनी यारी में दम ना समझना तू कम, चर्चा आपलीच हाय, उगा नडायचं नाय. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार थेटच हाय. झुंड अपना है शेरो का, उगा वाकड्यात शिरायचं नाय. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट. कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र कावळ्यांचा बनवून थवा, आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जावा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
या दोस्तीला भय नाही, जाती धर्माचं भय नाही. दोस्ती छोट्या बाळापरी, निर्मळ गंगा जळापरी. दोस्ती छोट्या बाळापरी, निर्मळ गंगा जळापरी. चार तीन दोन एक, रक्ताचं नातं खरं नाही, दोन दिलाच्या दोस्तीला तोड नाही.
आई फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. होर पुढं तू सोड निराशा.
अपनी यारी में दम ना समझना तू कम, चर्चा आपलीच हाय, उगा नडायचं नाय. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार थेटच हाय. झुंड अपना है शेरो का, उगा वाकड्यात शिरायचं नाय. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. कुणी किती बी करू दे हवा.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजय भव. गगन कहे विजय भव.
भुसावळ शहरात प्रथमच राका कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन आले आहेत काल्पनिती Exhibition and Carnival. Live music, entertainment, food, shopping, games यांसह attractive gift, kids competition, certificate, पन्नासहून अधिक शॉपिंग मॉल. याबरोबरच विशेष आकर्षण म्हणून मिमिक्री बादशाह Junior Bhau Kadam, S Siddharth व ए लाल जादूगर अँड सन्स यांचा मॅजिक शो आपल्यासाठी खास. चला तर मग आजच संपर्क साधा सत्याहत्तर एकेचाळीस झिरो चार त्र्याऐंशी तेहतीस. आमचा पत्ता आहे Shakun estate, behind Balaji lawns, Wandola road, Bhusawal.
ਹੋ ਬੱਦਲਾਂ ਨੇ ਮੀਂਹ ਪਾਇਆ ਏ, ਹੋ ਬੱਦਲਾਂ ਨੇ ਮੀਂਹ ਪਾਇਆ ਏ, ਹੋ ਜਿਹਦਾ ਇੰਤਜ਼ਾਰ ਸੀ ਅੱਜ।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.